अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 26 सप्टेंबर गुरुवार. उद्या असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की उद्या गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. बघा, ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो तर तो जो योग आहे तो आपण गुरुपुष्यामृत योग म्हणून साजरा करत असतो. हा दिवस किंवा हा जो योग आहे हा सर्वश्रेष्ठ योग मानला जातो. नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी असेल, एखादी शुभ गोष्ट घरात आणण्यासाठी असेल, हा जो योग आहे हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण हा दिवस उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि घरामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, गुरुपुष्यामृत योगापासून ही एक वस्तू किंवा हा एक तुकडा तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे. हा एक तुकडा जर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगापासून तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे लक्ष्मी ही अखंड स्वरूपाने स्थिर राहील. तुमच्याकडे माता लक्ष्मी ही नेहमी खेचली जाईल. पैशांची सतत भासणारी जी चणचण आहे ती कुठेतरी कमी होईल. सतत येणारी जी गरिबी आणि दरिद्रता आहे ती कुठेतरी नष्ट होईल. तुमच्या आर्थिक समस्या ज्या आहेत त्या कमी होत जातील, कर्जातून मुक्तता होत जाईल आणि तुमच्याकडे धनाचा जो मार्ग किंवा धनाचा जो ओघ आहे तो नेहमी वाढत राहील. हा उपाय आपल्याला ज्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो त्याच दिवशी करता येतो. आता बघा, उद्याचा जो दिवस आहे, उद्याचा जो योग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पितृपक्षातील पितृपंधरवाड्यामध्ये आलेला हा योग आहे. ज्यांना मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर त्यांना हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. मग त्यांनी जो पुढचा गुरुपुष्यामृत योग येईल त्याच्यासाठी थोडंसं थांबावं लागेल किंवा थोडीशी तुम्हाला वाट पाहावी लागेल. पण जेव्हा नेक्स्ट गुरुपुष्यामृत योग येईल तर त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तर आता ज्यांना हा उपाय करायचा आहे, ज्यांच्या आयुष्यातील आर्थिक चणचण कमी व्हावी असं वाटत आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि उद्याच्या दिवशी आवर्जून हा उपाय करा. हा उपाय दिवसभरामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात केला तरीही चालेल. यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट तुम्हाला लागणार आहे किंवा जी गोष्ट आपल्याला घरात आणायची आहे ती म्हणजे चांदी. चांदीचा एक छोटासा खडा, चांदीची तार, चांदीचा मणी, चांदीची अंगठी, चांदीची कुठलीही वस्तू तुम्हाला उद्या आपल्या घरात आणायची आहे.
चांदीची तुम्ही तार घेतली तर ती 50 ते 60 रुपये, फार फार 100 रुपयापर्यंत चांदीची छोटी तार मिळेल. चांदीचा तुम्ही मणी घेतला तर तोही तुम्हाला 50 ते 100 रुपयापर्यंत मिळून जाईल. चांदीचा खडा, चांदीचा तुकडा घेतला तर तो 200-250 रुपयापर्यंत मिळून जाईल. चांदीची अंगठी घेतली तर ती 500-600 रुपयापर्यंत मिळून जाईल. आपल्याला कुठली वस्तू पाहिजे याच्याशी काहीही नाही, फक्त ती चांदीची छोटीशी वस्तू असली पाहिजे, कारण चांदीचा खडा आपल्याला उद्यासाठी लागणार आहे. तर काय करायचं, ही जी चांदीची वस्तू घरात आणल्यानंतर <clears throat> सगळ्यात पहिले आपल्याला एक छोटी वाटी किंवा एक छोटी प्लेट घ्यायची आहे. देवघराच्या समोर उजव्या साईडला, देवघर आपण आपलं जिथे आहे देवघराच्या समोर उजव्या बाजूला माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, तिच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा लावायचा आणि डाव्या साईडला तेलाचा दिवा लावायचा. दोनही दिवे लावायचे, तुपाचा आणि तेलाचा. ठीक आहे, दोनही दिवे प्रज्वलित करून झाले की त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये छानपैकी समोर तो चांदीचा खडा किंवा चांदीचा तुकडा ठेवायचा. आता ज्यांच्या घरामध्ये चांदीची अंगठी ताई आमच्या घरामध्ये ऑलरेडी आहे ती घेऊ का, ज्यांना आणणं शक्यच नाही, खूप प्रयत्न करूनही ताई आम्हाला नाही शक्य, तर त्यांच्याकडे ऑलरेडी चांदी असेल तर ती चांदी तुम्ही घेतली तरी चालेल. ठीक आहे, त्या प्लेटमध्ये हा चांदीचा खडा किंवा चांदीची जी वस्तू घेतलेली आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. त्या चांदीच्या वस्तूवरती तुम्हाला थोडंसं गंगाजल घालायचं आहे. गंगेचं जे जल असतं हे थोडंसं घालायचं आहे, अर्धा झाकणभर. वरती थोडंसं शुद्ध घरातलं जे पाणी आहे ते घालायचं आहे. त्याच्यावरती एक चमचाभर कच्चा दूध घालायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडी हळद घालायची आहे. त्या हळदीमध्ये थोडं पाणी घालायचं आहे. हळद मिश्रित असणारं हे जे पाणी आहे ते एक चमचाभर त्या चांदीच्या तुकड्यावरती पुन्हा एकदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. ठीक आहे, पुन्हा एक चमचाभर स्वच्छ शुद्ध पाणी घालायचं आणि ही चांदी स्वच्छ धुवून साफ करून तुम्हाला घ्यायची आहे, पुसून घ्यायची. त्याच्यानंतर एक छोटंसं लाल रंगाचं कापड घ्यायचं, अगदी छोटंच. हे लाल रंगाचं कापड देवघराच्या समोर जिथे माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तिथे हे लाल रंगाचं कापड ठेवून द्यायचं आणि त्याच्यावरती हा चांदीचा खडा, चांदीचा जो तुकडा आहे तो ठेवून द्यायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर या चांदीला तुम्हाला थोडंसं गंध लावायचे. तुमच्या घरामध्ये चंदन किंवा अष्टगंध जे असेल त्याचा एक टिक्का जो असतो तो तुम्हाला त्याला लावायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला जो तुपाचा आणि तेलाचा दिवा लावलेला आहे तर सगळ्यात अगोदर तुपाचा दिवा त्या चांदीला ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर तेलाचा दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे. अशी सगळी पूजा विधियुक्त करून झाली की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये हळद घ्यायची आणि एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं. लक्षात ठेवा, एका वाटीमध्ये हळद घ्यायची आणि एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं. आता ज्या वाटीमध्ये आपण हळद घेतलेली आहे सगळ्यात पहिली हळदीची वाटी थोडीशी समोर घ्यायची, 3 बोटांमध्ये थोडीशी हळद घ्यायची आणि जी ही हळद आहे ती त्या चांदीवरती अर्पण करायची.
चांदीवरती हळद अर्पण करत असताना तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 चिमूटभर त्या चांदीवरती हळद अर्पण करायची. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. पुन्हा हळद घ्यायची. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. पुन्हा थोडी हळद घ्यायची. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा मंत्र 16 वेळा म्हणायचा आणि 16 चिमूटभर हळद तुम्हाला त्या चांदीवरती अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर कुंकू घ्यायचं. कुंकू पुन्हा एकदा 3 बोटांमध्ये घ्यायचं आणि कुंकू घेऊन तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हटलात की त्यानंतर 16 वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र पहिल्यांदा म्हणायचा आहे आणि तो म्हणत असताना हळद अर्पण करायची आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणत असताना कुंकू अर्पण करायचं आहे. बघा, ओम लक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. पुन्हा थोडं कुंकू घ्यायचं. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणून तुम्हाला थोडं थोडं कुंकू त्या चांदीवरती अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला दिवसभर तुम्ही सकाळी दुपारी ज्या पण वेळात हा उपाय केलेला आहे तिथून पूर्ण गुरुपुष्यामृत संपेपर्यंत तुम्हाला हा चांदीचा खडा त्या कापडावरती हळद आणि कुंकवामध्ये असा मिक्स करून तसाच तिथे देवघराच्या समोर ठेवून द्यायचा आहे. गुरुपुष्यामृत संपला की त्याच्यानंतर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला हा चांदीचा खडा तिथून उचलायचा आहे. फक्त तो चांदीचा खडाच उचला, हळदी कुंकू अक्षदा काहीही उचलायचे नाही. फक्त चांदीचा खडा उचला. चांदीचा खडा उचलून तो छानपैकी एका लाल रंगाच्या, हिरव्या पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये ठेवा, त्याला गाठ मारा आणि गुरुपुष्यामृत दिवसाच्या दिवशी म्हणजे अभिमंत्रित केलेला हा चांदीचा खडा तिथून आपल्यासोबत ठेवून द्या. पर्समध्ये ठेवा, तिजोरीत ठेवा किंवा जवळ ठेवा. नेहमीच तुमच्याकडे लक्ष्मी प्रसन्न राहील, नेहमीच तुमच्याकडे पैसा खेचला जाईल, घरामध्ये धन धान्य यामध्ये बरकत येत राहील आणि तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य नष्ट होईल. बघा, चांदी जी लक्ष्मी मानली जाते, आपल्याकडे चांदीला आपण काय म्हणतो, चांदी आहे. किंवा बऱ्याच वेळा बघा आपली एखादी प्रगती झाली किंवा एखाद्या समोरच्या व्यक्तीची प्रगती झाली, आपण काय म्हणतो, खरंच त्या व्यक्तीची किती चांदी झाली, म्हणजे त्या व्यक्तीकडे किती लक्ष्मी आली. चांदीला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोनं आणि चांदीला म्हणजे सोनं चांदी खरेदीला विशेष महत्त्व आहे. म्हणून मी म्हटलं तुम्हाला की एक छोटासा तुकडा का होईना पण घरी आणा. जेव्हा ही चांदी तुम्ही त्या दुकानातून, सोनाराच्या दुकानातून तुम्ही जेव्हा घरी आणाल तेव्हा लक्षात घ्या, साक्षात लक्ष्मी त्या क्षणात तुमच्या घरात प्रवेश करेल. आणि जेव्हा ही चांदी अभिमंत्रित करून ही चांदी जी आहे त्यावरती तुम्ही सेवा करून ती तुमच्यासोबत जेव्हा तुम्ही ठेवाल ना, तेव्हा तुमच्याकडे नेहमी हीच लक्ष्मी स्थिर राहील. घरामध्ये धनधान्य मध्ये बरकत येत राहील, कुठून ना कुठून का होईना घरामध्ये पैसा येत जाईल आणि तुमची परिस्थिती जी आहे ती सुधारत जाईल.
अत्यंत साधा उपाय आहे, अत्यंत सोपा उपाय आहे, खास उपाय आहे. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.